नमस्कार मित्रांनो, डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक स्वभावाने कसे असतात जाणून घेऊयात. तसेच या लोकांचे काही खास गुण तसेच यांचे नशीब कसे असते हे देखील आपण बघणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज नवनवीन बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर सर्वांना प्रिय असतो. हा महिना अत्यंत सुंदर आणि सुखमय असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म डिसेंबर महिन्यात झालेला असतो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि स्वभावाचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडतो. या महिन्यात जन्मलेले लोक हे खूप खास असतात. ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत प्रामाणिक असतात, नेहमी सत्यासाठी लढतात आणि कधीही चुकीची बाजू घेत नाहीत. तसेच डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोकांची हीच विशेषता असते. तसेच हे लोक एकमेकांना समजू शकतात, कारण ते खूप दयाळू आणि विश्वासू असतात. त्यांच्याजवळ असलेले ज्ञान आणि देवावर असलेला विश्वास त्यांना जीवनात यशस्वी होण्यास प्रेरित करतो. अत्यंत बुद्धिमान आणि मेहनती असतात. डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत बुद्धिमान असतात. ते कोणतेही पाऊल उचलताना खूप विचार करतात. ते कधीही घाईघाईने निर्णय घेत नाहीत. ते खूप विचार करून कोणताही निर्णय घेतात. कठीण परिस्थितीत ते त्यांची हिंमत कधीही हारत नाहीत आणि परिस्थितीचा सामना करण्यासाठी ते स्वतःला तयार करतात. तसेच आध्यात्मिक स्वभावाचे असतात हे लोक. डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत स्वच्छ, सुंदर असतात. या लोकांना कोणतेही काम घाईने करायला आवडत नाही. त्यांना पर्यावरणाला चांगले आणि स्वच्छ ठेवण्यास आवडते. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक आध्यात्मिक असतात. ते नेहमी कर्तव्याचे पालन करतात. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक खूप महत्त्वाकांक्षी असतात. तसेच त्यांना नेहमी नशिबाची साथ देखील मिळते. हे लोक अतिशय मेहनत करतात आणि कुटुंबाच्या इच्छा पूर्ण करतात, कधीही मागे पुढे पाहत नाहीत. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक त्यांच्या ध्येयप्राप्तीसाठी खूप मेहनत घेतात. कितीही कठीण परिस्थिती असो, हे लोक आपल्या लोकांचा साथ कधीही सोडत नाहीत. तसेच उत्साही आणि सक्रिय देखील असतात. या लोकांचे वय कितीही असू द्या, ते नेहमी जीवनाचा आनंद घेतात आणि आयुष्य उत्साहाने जगतात. त्यांच्याजवळ सकारात्मक दृष्टिकोन असतो. ते नेहमी सकारात्मक विचार करतात. याच कारणामुळे लोकांना त्यांच्याबरोबर राहायला आवडते. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.